माढा विधानसभाचं पण लीड मोठा असणार आहे. दीपक आबा, आपले राहिलेले केस जातील. माझ्या सांगोल्यामध्ये पण मला लीड पाहिजे. आबासाहेब देशमुखांनी मला शब्द दिलाय.
मावळमधील राष्ट्रवादीचे उमेदवार PARTH पवार हे खालापूर तालुक्यात प्रचार करतायत. यावेळी मंदिरात सुरू असलेल्या भजनात चक्क पार्थ पवारही रमलेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बीडमध्ये राष्ट्रवादीला मोठं खिडार पडलंय. राष्ट्रवादीचे नाराज आमदार JAYDUTTA SHIRSAGAR यांनी राष्ट्रवादीला रामराम केलाय. भाजपला मदत करून विजयाची गुढी उभारा, डॉक्टर प्रीतम मुंडे यांना मतदान करा असं जाहीर आवाहन क्षीरसागर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलंय. PRAKASH AMBEDKAR आंची वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. NARENDRA MODI हे खूप मोठे ब्लॅकमेलर आहेत असं वादग्रस्त विधान PRAKASH AMBEDKAR यांनी केलंय. लालकृष्ण अडवाणींना नरेंद्र मोदींनी जोडे मारून हाकललं होतं असा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केलाय. चंद्रपुरात झालेल्या सभेत ते बोलत होते. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी पुण्यात हडपसरच्या मगरपट्टा सिटी इथे तरुणांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी I love mister Narendra Modi असं म्हटलंय. त्यानंतर मात्र उपस्थित तरुणांनी मोदी मोदीच्या घोषणा दिल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांचा शेलक्या शब्दात समाचार घेतलाय. रॉकेटसोबत काँग्रेसच्या नेत्यांना पाठवायला हवं होतं अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे. शिवसेना भाजप युती झाली असली तरी विदर्भात मात्र उद्धव ठाकरे भाजप उमेदवारासाठी एकही प्रचार सभा घेणार नाहीत. उद्धव ठाकरेंचं विदर्भातलं वेळापत्रक जाहीर झालंय. यात विदर्भातील त्यांच्या चार सभा सेना उमेदवारांसाठी असल्याचं स्पष्ट होत आहे. आगामी निवडणुकीत भाजप विरोधात मतदान करण्याचं आवाहन सहाशे कलाकारांनी केलंय. नसरुद्दीन शहा, अमोल पालेकर यासारख्या दिग्गजांचा देखील यात समावेश आहे. मतदान जनजागृतीसाठी मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियारांसोबत अनेक नागरिक तसंच विद्यार्थी उपस्थित होते. परभणीतील आश्रमशाळा कर्मचाऱ्यांनी लोकसभा मतदानावर बहिष्काराचा इशारा दिलाय. राज्यातील विमुक्त जाती आणि भटक्या जमाती आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगापासून वंचित ठेवण्यात आलंय, त्यामुळे त्यांनी हा इशारा दिलाय. अंध मतदारांनाही मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. निवडणूक आयोगानं ब्रेल लिपीचा वापर करण्याचं ठरवलंय. अंध मतदारांना मतदार पावती आणि उमेदवार यादीही ब्रेल लिपीतून दिली जाणार आहे.